दक्षिण भारतीय संस्कृती, परंपरा आणि पुण्याचा सर्वसमावेशक उत्साह यांचा मेळ घालणारा दक्षिण उत्सव येत्या 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 ते रात्री 9 ग्रँड हाय स्ट्रीट मॉल, हिंजवडी येथे आयोजित करण्यात आला आहे. पुणे दक्षिण भारतीय लेडीज समूहातर्फे या भव्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या 2 दिवसाच्या महोत्सवात पुणेकरांना दक्षिण भारताच्या समृद्ध परंपरेचा अनुभव घेता येईल. यामध्ये प्रामुख्याने पारंपरिक केळीच्या पानावरचं जेवण, शास्त्रीय आणि लोककलांचं सादरीकरण, रांगोळी रेखाटन आणि फॅशन शो यासारख्या विविध स्पर्धा, दक्षिण भारतीय हस्तकला, कपडे आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल्स. आम्ही दक्षिण भारतीय असलो तरी आता दक्षिण भारतीय पुणेकर म्हणून ओळखले जाण्यात आम्हाला अभिमान वाटतो. हा उत्सव केवळ आमच्यासाठी नसून सर्व जाती धर्मांच्या पुणेकरांसाठी आहे, असे PSILच्या संस्थापिका सुजाता सुब्रमण्यम यांनी सांगितले. 25 महिलांच्या धडाडीच्या समितीने हा उत्सव साकारला असून तामन्ना हॉटेल, एकांश ट्रस्ट आणि RMKV Chennai यासारख्या अनेक संस्थांचे याला सहकार्य लाभले. आपल्या मित्रपरिवारासह या सांस्कृतिक सोहळ्याचा आनंद घेण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय.